नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बिलकुल टाइमपास नका करू. आजचा जो काय आपण महत्त्वाचा मुद्दा घेतलाय त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या. चर्चेमध्ये असलेल्या महिला किंवा प्रथम महिला याच्यावरील महत्त्वाचे प्रश्न. 2024 मध्ये तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा, 100% 1 ते 2 मार्काचे प्रश्न तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहेत. प्रथम प्रथम महिला या ठिकाणी ज्या ज्या क्षेत्रामध्ये नियुक्त करण्यात आलेल्या आहेत त्याच्यावरती आपला हा आजचा व्हिडिओ असणार आहे. त्याच्यामुळे व्यवस्थितपणे सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न, त्या प्रश्नाचं योग्य उत्तर व्यवस्थितपणे लिहून घेण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो, वंदे भारत एक्सप्रेसची पहिली महिला लोको पायलट म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सुरेखा यादव असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी वंदे भारत एक्सप्रेसमध्ये पहिल्या महिला लोको पायलट म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मग मला लगेच उत्तर द्या कमेंट बॉक्समध्ये, वंदे भारत ही जी काही ट्रेन या ठिकाणी सुरू झालेली आहे ती सगळ्यात पहिली वंदे भारत एक्सप्रेस या ठिकाणी केव्हा लॉन्च करण्यात आली आणि पहिल्या वंदे भारत एक्सप्रेसचा जो काही रूट आहे तो रूट कोणता आहे, एवढं मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, वकील म्हणून नाव नोंदणी होणारी पहिली ट्रान्सजेंडर महिला कोण बनलेल्या आहेत? तर 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पद्मलक्ष्मी असं त्यांचं नाव आहे. केरळ राज्याला त्या बिलॉंग करतात. तर केरळ राज्यातील या ठिकाणी महिला आहेत, ट्रान्सजेंडर आहेत, पद्मलक्ष्मी असं त्यांचं नाव आहे आणि वकील म्हणून नाव नोंदणी होणाऱ्या पहिल्या ट्रान्सजेंडर महिला त्या बनलेल्या आहेत. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या पहिल्या महिला अध्यक्षा कोण बनलेल्या आहेत? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, PT Usha असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतीय ऑलिम्पिक संघटनेमध्ये पहिल्या महिला अध्यक्ष म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, भारताच्या पहिल्या महिला लष्करामध्ये अधिकारी कोण बनलेले आहेत? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, लक्ष्मी सहगल असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, भारताची पहिली महिला फायटर पायलट कोण बनलेले आहेत? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, भावना कांत असं त्यांचं नाव आहे. भारताच्या पहिल्या महिला फायटर म्हणून या ठिकाणी फायटर पायलट म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, भारतीय नौदल युद्ध नौकेचे नेतृत्व करणारी पहिली महिला कोण ठरलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, प्रेरणा देवस्थळी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? प्रेरणा देवस्थळी असं त्यांचं नाव आहे. भारतीय नौदल युद्ध नौकेचे नेतृत्व करणाऱ्या पहिल्या महिला अधिकारी त्या ठरलेल्या आहेत. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, भारतीय हवाई दलाची पहिली महिला राफेल पायलट कोण बनलेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, शिवांगी सिंग असं त्यांचं नाव आहे. भारतीय हवाई दलामध्ये पहिल्या महिला राफेल पायलट म्हणून त्यांची निवड या ठिकाणी करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, भारतीय सैन्यामध्ये सुभेदार पदावरती असलेली पहिली महिला कोण ठरलेली आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, प्रीती रजक असं त्यांचं नाव आहे. भारतीय सैन्यामध्ये इंडियन आर्मीमध्ये सुभेदार पदावरती त्यांना या ठिकाणी निवड करण्यात आलेला आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. एक एक प्रश्न या ठिकाणी चाळून चाळून घेतलेला आहे. व्हिडिओची क्वालिटी, कंटेंटची क्वालिटी तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओला लाईक करत चला. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घेत चला. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. नासाच्या मार्स रोव्हरवरती कार्यरत असणाऱ्या पहिल्या भारतीय महिला कोण ठरल्या आहेत? 9व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अक्षता कृष्णमूर्ती असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, शौर्य पदक मिळवणारी पहिली महिला हवाई दल अधिकारी कोण ठरली आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दीपिका मिश्रा असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी शौर्य पदक मिळालेलं आहे आणि शौर्य पदक मिळवणारी पहिली महिला हवाई दल या ठिकाणी अधिकारी त्या बनलेल्या आहेत. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा. पाकिस्तानच्या कोणत्याही प्रांताची मुख्यमंत्री बनणारी पहिली महिला कोण बनलेली आहे? 11 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मरियम नवाज असं त्यांचं नाव आहे. दोन गोष्टी लक्षात ठेवा, पाकिस्तानच्या या ठिकाणी कोणत्याही प्रांतामध्ये मुख्यमंत्री बनणाऱ्या या पहिल्या महिला ठरलेल्या आहेत. आणि जर तुम्हाला असं विचारलं पाकिस्तानमधील प्रथम महिला प्रधानमंत्री कोण होत्या तर बेनझीर भुट्टो असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, दक्षिण रेल्वेची पहिली ट्रान्स वुमन प्रवासी तिकीट परीक्षक कोण बनलेले आहे? तर 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, सिंधू गणपती हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा महत्त्वाचा प्रश्न आहे. हवाई दलामध्ये एअर मार्शल होणारी दुसरी महिला लष्करी अधिकारी कोण बनलेले आहेत? 13 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, साधना सक्सेना नायर असं त्यांचं नाव आहे. हवाई दलामध्ये एअर मार्शल होणाऱ्या या दुसऱ्या महिला लष्करी अधिकारी बनलेले आहेत. पुढचा प्रश्न, भारतीय लष्कराची पहिली महिला स्काय ड्रायव्हर कोण या ठिकाणी ठरलेली आहे? 14 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, लान्स नाईक मंजू असं त्यांचं नाव आहे. भारतीय लष्करामध्ये पहिल्या महिला स्काय ड्रायव्हर म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा. भारतीय पहिली महिला हॉकीपटू कोण आहे? म्हणजे पहा कन्फ्युजन करणारा प्रश्न आहे. अशी कोणती पहिली महिला आहे भारतीय हॉकीपटू ज्यांचं नाव स्टेडियमला देण्यात आलेलं आहे? 15व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, राणी रामपाल असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, BSF दलाची पहिली महिला स्नायपर म्हणून कोणाची निवड झालेली आहे? 16व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सुमन कुमारी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 17वा. अंतराळामध्ये जाणारी सौदी अरेबियाची पहिली महिला अंतराळवीर कोण ठरलेली आहे? 17 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, रायना बर्नवी असं त्यांचं नाव आहे. अंतराळामध्ये जाणाऱ्या सौदी अरेबियाच्या पहिल्या महिला अंतराळवीर त्या ठरलेल्या आहेत. पुढचा प्रश्न, एलिट पॅरा स्पेशल फोर्सेसमध्ये सामील होणारी पहिली महिला सर्जन कोण ठरलेली आहे? 18 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पायल छाबरा असं त्यांचं नाव आहे. एलिट पॅरा स्पेशल फोर्सेसमध्ये पहिल्या महिला सर्जन म्हणून त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, सियाचीन ग्लेशियरमध्ये तैनात होणारी भारतीय लष्कराची पहिली महिला वैद्यकीय अधिकारी कोण बनलेली आहे? 19 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, गीतिका कौल असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, भारतीय सशस्त्र दलामध्ये सहाय्यक डी कॅम्प बनणारी पहिली महिला अधिकारी कोण बनलेली आहे? 20व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मनीषा पाधी असं त्यांचं नाव आहे. होया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 21वा, भारतातील पहिली महिला विमानतळ अग्निशामक अधिकारी कोण बनलेली आहे? तर 21 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक बी, दिशा नाईक असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? दिशा नाईक असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 22वा, जागतिक टेबल टेनिस विजेतेपद पटकवणारी पहिली भारतीय महिला कोण ठरलेली आहे? 22 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, श्रीजा अकुला असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी विजेतेपद पटकावलेलं आहे. जागतिक टेबल टेनिसचं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 23वा, 21,500 फूट उंचीवरून हेलिकॉप्टरमधून उडी मारणारी जगातील पहिली महिला कोण ठरली आहे? 23 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, शीतल महाजन असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, जम्मू काश्मीरमधील वन्यजीव संरक्षण पुरस्काराने सन्मानित होणारी पहिली महिला कोण ठरली आहे? 24 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अलिया मीर असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 25वा, आशियाई कप स्पर्धेमध्ये पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली आहे? तर 25 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मनिका बत्रा असं त्यांचं नाव आहे. आशिया कप स्पर्धेमध्ये पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला त्या ठरलेल्या आहेत. पुढचा प्रश्न, घोडेस्वारीमध्ये अर्जुन पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय या ठिकाणी महिला कोण ठरली आहे? 26 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दिव्यकृती सिंग असं त्यांचं नाव आहे. घोडेस्वारी या खेळाच्या प्रकारामध्ये अर्जुन पुरस्कार मिळवणारी पहिली महिला या ठिकाणी त्या ठरलेल्या आहेत. पुढचा प्रश्न, मिग-21 बायसन लढाऊ विमानामध्ये एकट्याने उड्डाण पूर्ण करणारी भारतीय हवाई दलाची महिला अधिकारी कोण ठरली आहे? 27 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अवनी चतुर्वेदी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, 8000 मीटर उंचीचे दोन शिखरे माउंट एव्हरेस्ट आणि माउंट मकालू 16 दिवसामध्ये सर करणारी पहिली भारतीय महिला गिर्यारोहक कोण ठरली आहे? 28 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, सविता कंसवाल असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 29, वेस्टर्न सेक्टरमध्ये मिसाईल स्क्वॉड्रनचे नेतृत्व करणाऱ्या IAF पहिल्या महिला अधिकारी कोण ठरले आहेत? 29 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, शालिजा धामी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, सियाचीन ग्लेशियरवरती कार्यरत असणाऱ्या पहिल्या महिला लष्करी अधिकारी कोण ठरले आहेत? तर 30व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, शिवा चव्हाण असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न 31 नंबरचा. भारतीय हवाई दलामध्ये एअर मार्शल पदावरती पदोन्नती मिळणारी पहिली महिला कोण ठरलेली आहे? 31 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक बी, पद्मा बंदोपाध्याय असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 32वा. maharashtra राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर 32 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, रश्मी शुक्ला असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 33वा. मिस युनिव्हर्स 2023चा किताब कोणी जिंकलेला आहे? 33 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, शेनिश अलोंड्रा पॅलिसिओस असं त्यांचं नाव आहे, ज्यांनी मिस युनिव्हर्स 2023चा किताब पटकावलेला आहे. पुढचा प्रश्न, 2023 मध्ये कोणत्या महिला खेळाडूने FIFA best player of the year award जिंकलेला आहे? 34 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, एतना बोनमती असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 35वा. माउंट एव्हरेस्ट समोर 21,500 फुटावरून उडी मारणारी जगातील पहिली महिला कोण ठरली आहे? 35 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, शीतल महाजन असं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. माफ करा, मला वाटतं हा प्रश्न डबल झालेला आहे. पुढचा प्रश्न, ओडिसा विधानसभेच्या पहिल्या महिला अध्यक्षा कोण बनलेल्या आहेत? 36 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, प्रमिला मलिक असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी ओडिसा विधानसभेमध्ये पहिल्या महिला अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, ग्लोबल इंडियन अवॉर्ड मिळवणारी पहिली महिला कोण बनलेली आहे? 37 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आकांक्षा गुप्ता असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, पॉवर फायनान्स कॉर्पोरेशनच्या प्रमुखपदी पहिल्या महिला प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए, परविंदर चोप्रा असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, काझीरंगा पार्कच्या पहिल्या महिला संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर 39 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सोनाली घोष असं त्यांचं नाव आहे. मला फक्त कमेंट करून सांगा, हे जे काही काझीरंगा नॅशनल पार्क आहे कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, रेल्वे बोर्डाच्या पहिल्या महिला CEO आणि चेअरपर्सन म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? शीतल गुप्ता, पंकजा महाजन, जया वर्मा सिन्हा की दीप्ती शर्मा? एवढ्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून मला लक्षात येईल कुठला विद्यार्थी कुठली विद्यार्थिनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असतात. क्लिअर? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलेलं आहे, तर जे काही फर्स्ट वुमन असतात, म्हणजे ज्या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पहिल्या पदावरती नियुक्त होणाऱ्या पहिल्यांदा ज्या काही महिला असतात त्याच्यावरती आपण व्हिडिओ कव्हर केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ हे यूट्यूब चॅनल जरूर शेअर करा आणि उद्या संध्याकाळी 7:30 वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ घ्यायचा हे जाताना नक्की कमेंट करा. शेवटी जाताना एवढंच बोलेल, नवीन असाल चॅनलला अजून पण सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद. तर लगेच मार्च महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. जसं की 1 मार्चला 2 दिवस असतात, 0 भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस.
3 मार्चला जागतिक वन्यजीव दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. 4 मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण यांची जयंती. 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. 10 मार्चला CISF स्थापना दिवस. मार्चमध्ये दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी 13 मार्चला आहे नो स्मोकिंग दिवस. त्याच्यानंतर मार्चमध्ये दुसऱ्या गुरुवारी म्हणजेच यावर्षी 14 मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. 15 मार्चला आहे जागतिक ग्राहक हक्क दिवस. 16 मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. 18 मार्चला भारतामध्ये आयुध निर्माण दिवस म्हणून आपण साजरा करतो आणि जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. 20 मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. 21 मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. 22 मार्च जागतिक जल दिवस. 23 मार्च जागतिक हवामान दिवस. 24 मार्च जागतिक क्षयरोग दिवस किंवा TB दिवस आणि 27 मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर?
तर विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या क्लासेसच्या लिंक आणि दररोजच्या क्लासेसच्या महत्त्वाच्या PDF तुम्हाला लगेच भेटून जाईल. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. ठीक आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, शेवटी एवढंच बोलेल की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक फक्त लाईक करा, तुमचे जे पण मित्रमैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला काही मला सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि या ठिकाणी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेवढेही अभ्यासाचे व्हिडिओ असतील त्या सर्व अभ्यासाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. ठीक आहे, आता भेटूया उद्या सकाळच्या 7 वाजताच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.